देव माझा मी देवाचा. बाप, ज्या व्यक्तीने असं म्हणलं आणि एकदा देवाचं झालं, महाराज म्हणले, मग त्याची सरली धार. मग त्या व्यक्तीनं म्हणावं, आता निश्चितीने पावलो विसावा. मग मोतीराम महाराज देव माझा म्हणत होते का? तर मायबाप, देव माझा म्हणण्याकरता काय लागतंय? अनंत जन्माचं पुण्य लागतंय. किती? अनंत जन्माची सुकृत पद. अनंत जन्माचे सुकृत पदरीन त्याच्या मुखी हरी पैठा होय. देवाचं नाव तोंडाला येण्याकरता जन्मोजन्मीचं पुण्य लागतं. होय आवड महाराज, किती जन्माचं? तुम्हाला मी एकदाच बघितल्या बघितल्या कॅम्प्युटरमध्ये फिट केलं ताडलिमल्या.
केलं का नाही? आता आमचे गुरुबंधू भाटेगावकर बालू महाराज आहेत का, तर मायबाप त्यांचा असं आहे की दिन रजनी हाची धंदा, गोविंदाचे पवाडे. का तर मी बी येईला म्हणले, युट्यूबवाले येईला म्हणले, तुम्ही या. का तर अमर राहणार आहे कीर्तन. काय राहणार आहे? अमर. आपलं काय खरं, आज नाही उद्या आपण जाऊ शकतो, पण ते काय राहणार आहे? अमर राहणार आहे. म्हणून म्हणलं तुम्ही का तर हे पैसे नेऊन बी घरी काही कामाचे नाहीत बरं. हे अजिबात न्यायचे नाही. हे लय धोकादायक पैसे, हे नाही न्यायचे तुम्ही. आतापर्यंत रेकॉर्ड आहे, ज्या महाराजांनी पैसे कमवले त्याचं.